आज आपण चाललोय महाराष्ट्रातल्या सर्वात जुन्या आणि सर्वात जास्त वाघ असलेल्या व्याघ्र प्रकल्पाकडे, म्हणजेच टायगर रिझर्व्हला. आणि आता फायनली ती वेळ आलेली आहे जिची मी आतुरतेने वाट बघत होतो. आपण चाललोय ताडोबाच्या वाघोबाच्या मागावर. Let's go. 1986 मध्ये अंधारी वाईल्ड लाईफ सँक्च्युरीला ताडोबाशी जोडलं गेलं, अर्थात मर्ज केलं गेलं आणि म्हणून याचं नाव ताडोबा अंधारी असं झालं. 1727 स्क्वेअर किलोमीटरचा हा अख्खा परिसर पसरलेला आहे, ज्याच्यात 625 स्क्वेअर किलोमीटर्सचा एक गाभा क्षेत्र म्हणजेच कोर झोन असा आहे. आता गंमत अशी आहे की ह्या कोर झोन मध्ये माणूस अलाउडच नाहीये. ही फक्त प्राणी आणि नेचर साठीची जागा रिझर्व्ह आहे. अमेझिंग.
जे पाय असे टाकत चालले ना, ते थोडं म्हणजे अलर्ट आहे.
इथे वाघाचे चान्सेस आहे. आपण थांबूया 5-10 मिनिटं.
वाघिणीच्या घरात येऊन तिला आराम करताना बघणं फक्त इकडेच शक्य आहे.
40 ते 45 स्क्वेअर किलोमीटर मध्ये मेल असतात, 11-12 स्क्वेअर किलोमीटर मध्ये फिमेल असतात. आणि जेव्हा त्यांनी स्वतःचं पर्टिक्युलर एरिया तयार करतो ना, तेव्हा मार्किंग केला जातो, कारण त्यांच्यामध्ये पण आपसामध्ये भांडण होतं, मारामारी होते.
मारामारी होत, प्रॉपर्टी डिस्प्यूट वाघांमध्ये पण होतं.
तर ते बघा, हे अर्जुनाचं झाड आहे आणि ते तुम्हाला दिसतंय का क्लॉमार्क?
हा हा,
हे स्लॉथ बेअरचे आणि याचं बॉटनिकल नाव आहे टर्मलिया अर्जुना.
ताडोबा अंधारीच्या जंगलात बांबू आणि साग ही दोन झाडं सर्वात जास्त प्रमाणात आहेत. पण ह्याच्या व्यतिरिक्त इथे तेंदू, मोह, अर्जुन, पळस, बहावा अशी अनेक अनेक झाडं आहेत. आता गंमत अशी आहे की पावसाळ्यात आणि हिवाळ्यात हे अख्खं जंगल हिरवगार असतं आणि जसं जसा हिवाळा संपतो तशी अशी पानगळ सुरू होते आणि उन्हाळ्यापर्यंत अख्खं ड्राय जंगल होऊन जातं. आणि मग परत दुसरा नवीन ऋतू सुरू होतो, वसंत ऋतू, आणि तिथे पूर्ण फुलांची बहार आलेली असते जंगलात. आता जंगलातला जो सुगंध आहे तो तुम्ही शहरात नाही अनुभव करू शकत. तो अनुभव करायला तुम्हाला जंगलातच यावं लागतं. मगर आहे ना?
हा मगर आहे, ते साईडला बघा.
हा, दिसले दिसले दिसले.
सर ते बघा, मॉनिटर लिझर्ड
हा, दिसले दिसले.
दिसले का?
येस.
क्रेस्टेड हॉक ईगल आहे तिथे.
हा कुठला तलाव आहे?
सर हे तेलिया तलाव आहे.
तेलिया.
हा.
ह्याच्या व्यतिरिक्त इथे अनेक पक्षी सुद्धा आहेत, जसं की crested hawk eagle, brown fish owl किंवा पॅराकीट, किंगफिशर, पिकॉक. इथे 280 स्पीशीज आहेत बर्ड्सच्या.
ताडोबामध्ये प्राणी आणि माणूस यांचं सहजीवन हा नेहमी एक चर्चेचा विषय राहिलेला आहे. पण काही थोड्या थोडक्या गोष्टी सोडल्या तर इथे प्राणी आणि माणूस या दोघांचं सहजीवन नीट व्यवस्थित बघायला मिळतं.
ताडोबा अंधारी म्हणलं की पहिली गोष्ट डोक्यात येते ती म्हणजे वाघोबा आणि जंगल. पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा इथे इतक्या ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज आहेत ज्या मी आता करायला चाललोय. First on the list, kayaking.
आजचा माझा एक्सपिरियन्स हाच होता की निसर्गात एवढा वेळ स्पेंड केल्यानंतर आपण माणूस किती लहान होत ह्याची जाणीव मला झाली. आता तुम्हाला हा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर तुम्हाला प्रत्यक्ष इथे यायलाच लागेल, कारण मी सांगू नाही शकत माझा काय ब्युटिफुल एक्सपिरियन्स होता. सो ताडोबा अंधारी टायगर रिझर्व्ह मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत मी ओंकार कुलकर्णी करतो. Thank you.